जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
निर्भिडता हा साहित्याचा आत्मा असून तो साहित्यिकांनी जपला पाहिजे, असं प्रतिपादन ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक दि. बा. पाटील यांनी येथे केलं. मुक्त संवाद दीपावली विशेषांक व न्यू अथर्वा पब्लिकेशनतर्फे आयोजित दुसऱ्या राज्यस्तरीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून ते बोलत होते. सध्याच्या स्थितीवर बोलताना ते म्हणाले, लेखकाला सामाजिक समस्यांची जाण हवी. ग्रामीण आणि शहरी भागात समस्यांचे प्रतिबिंब साहित्यामध्ये हवं. माणसातील भेद कमी झाला पाहिजे. राजकारणातील अधोगती, तरुणांच्या विवाहाची समस्या या घटनांवर साहित्यिकांनी परखडपणे लिहायला हवं. हिंदी, इंग्रजी भाषांच्या माध्यमातून मराठी भाषेवरील अतिक्रमण रोखण्यासाठी लोकजागर करायला हवा, असंही मत त्यांनी मांडलं. साहित्य संमेलनात सौ आरती अनिल लाटणे यांच्या टेक ऑफ काशीयात्रा आणि सौ शीला सतीशकुमार माने यांच्या देशी विदेशी खेळांची रूपरेषा या पुस्तकांचं प्रकाशन वक्ते व साहित्यिक डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यावेळी डॉक्टर श्रीकांत पाटील म्हणाले, प्रकाशित पुस्तकांनी नवोदितांना लेखनाची प्रेरणा दिली. यावेळी सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील साहित्यातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल 17 लेखक, कवी, कवयित्रींना साहित्य प्रेरणा पुरस्काराने गौरवण्यात आलं. कार्यक्रमात कवी गझलकार विनायक कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन झालं. सांगली, सोलापूर, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातून 40 कवी यात सहभागी झाले होते. प्रारंभी साहित्य संमेलनाचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक मेहबूब जमादार यांनी केलं. मुक्त संवादाचे संपादक विजय कांबळे संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. मुक्त संवादचे कार्यकारी संपादक MS Jadhav यांनी संमेलनाचं आयोजन केलं. त्यांना कार्यकारी मंडळातील शरद कुंभार, श्रीकांत येवलुसकर, साताप्पा सुतार, शिवाजी येडवान, कृष्णात कोरवी, सौ वैशाली राऊत, कृष्णात करपे यांचं सहकार्य लाभलं. संमेलनाचं सूत्रसंचालन देवदत्त कुंभार यांनी तर आभार विश्वास पाटील यांनी मांडलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.